नमस्कार, Kokancha Raider यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि आज आपण श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारानिमित्त आपलं तीन गावचं दैवत म्हणून मानलं जाणारं म्हणजे झाराप, आकेरी, नेमे या गावाचं दैवत म्हणून मानलं जाणारं श्रीदेव रामेश्वर या ठिकाणी आज आपण जाणार आहोत आणि श्री रामेश्वराचं दर्शन घेणार आहोत. दरवर्षी आपण त्या ठिकाणी दर्शन घेतोच, तर त्या ठिकाणी आज आपण जाऊन दर्शन घेणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ कसा वाटेल तर नक्की सांगा. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. या काय आणलं? हळू हळदीची पाना.
हळदीची पाना.
काय का ती उद्या?
हो.
उद्या या ना नागपंचमी, ते काय बनवायचा पातोय हळदीच्या पानात.
पातळी.
बघा नयान आमका मस्त आहे की आता हळदीची पानं आणली, ते उद्या सगळ्यांनी पातोय खाऊ घ्या. बॅटरी का JCB? आता आम्ही झारावरनं निघालो आणि बघू शकता झाराप इकडे सगळा रस्त्याचा काम चालू आहे. आणि झारावरनं एक 5 किलोमीटरवर आकेरी श्री रामेश्वर देवस्थान पांडवकालीन हा मंदिर हा, तिकडचा आता आपणाक बघूक भेटतला. ह्यो असा सावंतवाडी रस्तो बघू शकतात तुम्ही. एक सुंदर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आपल्याला निसर्गतः पाहायला मिळतो या ठिकाणी. आणि याच्या समोरच म्हणजे एकदम एक 5-10 मिनिटावर आकेरी वॉटरफॉल म्हणून एक नवीनच प्रसिद्ध झालेला धबधबा इथे पाहायला मिळतो. इथे आता गाडी आपण पार्क करणार आहोत आणि श्री रामेश्वराचं दर्शन आज श्रावण सोमवार निमित्त घेणार आहोत.
नमस्कार, आज आपण पहिल्याच श्रावण सोमवार निमित्त श्रीदेव रामेश्वर मंदिर आकेरी या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. या मंदिराचा परिसर आणि ही मंदिर पाहिल्यानंतर एकच
प्रश्न पडतो ते म्हणजे हे मंदिर किती जुनं असू शकतं, याचा इतिहास अजूनही नक्की कोणाला माहीत नाही. परंतु जुने जाणते लोक आणि तिथली एक तुळशी वृंदावनाचा त्यांनी जर भाग बघितला तर त्या ठिकाणचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे आणि त्याप्रमाणे 12व्या शतकातील हे मंदिर आहे असं हे जुने जाणते लोक सांगतात. अलीकडेच मंदिराच्या सुशोभीकरणासाठी अनेक दानशूर व्यक्तींनी दान करून या मंदिराचे सुशोभीकरण करण्यात आलं. परंतु मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याला कुठचाही धक्का न लावता वरील छपराचे व इतर काम करून हा भाग जसा होता त्या स्थितीमध्ये ठेवण्यात आला आणि त्यामुळे या पुरातन भागाची आजही अशा प्रकारे चर्चा केली जाते. हा एक स्थापत्यशास्त्राचा एक अद्भुत नमुना आहे असं सांगितलं जातं.
तुम्ही पाहू शकता सुंदर असा नंदीचा देखावा आणि रामेश्वराची दगडामध्ये कोरलेली ही लिंगरूपी मूर्ती तुम्ही पाहू शकता. सजावट केलेली आहे आणि या स्थापत्यशास्त्राचा हा अद्भुत नमुना या मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो. मंदिराचे दगडी खांब, त्यानंतर वेगवेगळ्या देवतांची कोरलेली दगडी चित्रे ही एक आपल्याला पुरातन काळामध्ये घेऊन जातात आणि आजही हे मंदिर अशा या भक्कम स्थानी उभे आहे. मंदिरात दर सोमवारी किंवा श्रावण सोमवारी अनेक कार्यक्रम असतात. मुख्य कार्यक्रम हा रथोत्सव महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी असतो. तर या ठिकाणी बघू शकतात आपण शिवमंदिरात आल्यानंतर अर्धी प्रदक्षिणा घालतो. यामागचं काय कारण असेल हे कमेंट करून नक्की सांगा, मलाही समजेल. तर या ठिकाणी हे बंद केलेलं आहे आणि अनेक ठिकाणी ते बंदही नसतं, परंतु अर्धी प्रदक्षिणा घातल्यामागे काही कारण असतं किंवा त्यामध्ये धार्मिक, आध्यात्मिक अशा गोष्टी सांगितल्या जातात. तर या ठिकाणी पाहू शकतात हा पलंग आहे आणि हा पूर्णपणे दगडी आहे. तुम्ही पाहू शकतात हा पुरातन काळाचा हा पलंग या ठिकाणी आजही सुस्थितीमध्ये आहे. मंदिराच्या उजव्या साईडला 12ही महिने भरणारी तई आपल्याला पाहायला मिळते. आज या ठिकाणी पाहू शकतात संपूर्ण हे भरलेलं पाणी आहे. ही पण पुरातन काळाची असल्याचे जाणकारांकडनं सांगितले जातं. निसर्गतः सुंदर अशा या आकेरी गावातील हे रामेश्वर मंदिर डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे. तरी या मंदिरामध्ये आल्यानंतर एक चैतन्यमय वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा, कमेंट पण करा. सुंदर अशा या मंदिरामध्ये आल्यानंतर मन प्रसन्न होतं. मंदिराचा जो बांधकामाचा स्थापत्य क्षेत्राशी जो संपर्क आलेला आहे तो अद्भुत आहे. हे पाहण्यासाठी अनेक शास्त्रज्ञ या ठिकाणी येऊन अभ्यास करत असतात. मंदिराच्या आजूबाजूला अनेक पंचायतन मंदिरे आहेत. संपूर्ण हा मंदिराचा परिसर, आजूबाजूची भातशेती, कोकणातील एक सुंदर असं कौलारू मंदिर आज आपल्याला पाहायला मिळालं. आजच्या या श्रावण सोमवार निमित्त हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Kokancha Raider यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद. Kokancha Raider.